प्रीती झालेली तिजोरी आपुली, चला आता पुरी भरू, चला आता पुरी भरू. सोबत यारे सगळे भाऊ, सगळं लुटून राज्य खाऊ. सोबत यारे सगळे भाऊ, सगळं लुटून राज्य खाऊ. सगळे सोबत यारे भाऊ, सगळं लुटून राज्य खाऊ. आणू दुसरा सचिन वाजे, आणू दुसरा सचिन वाजे, वसुलीने मन होई ताजे, वसुलीने मन होई ताजे. 100 नाही 2 500 कोटींची, 100 नाही 2 500 कोटींची दणक्यात वसुली करू. सगळे यारे सोबत भाऊ, सगळं लुटून राज्य खाऊ. सोबत यारे सगळे भाऊ, सगळं लुटून राज्य खाऊ. सोबत यारे सगळे भाऊ, सगळं लुटून राज्य खाऊ. चला मिळून घोडा लावू, चला मिळून घोडा लावू, चांगले प्रकल्प बंद पाडू, चांगले प्रकल्प बंद पाडू. सुरू असलेल्या विकास कामांवर, सुरू असलेल्या विकास कामांवर टेचत स्थगिती आणू.
सोबत या रे सगळे भाऊ, सगळं लुटून राज्य खाऊ. सोबत या रे सगळे भाऊ, सगळं लुटून राज्य खाऊ. सगळे सोबत या रे भाऊ, सगळं लुटून राज्य खाऊ. सोबत या रे सगळे भाऊ, सगळं लुटून राज्य खाऊ. महाभकास आघाडीच्या कार्यकाळामध्ये काय काय घडलेलं आहे हे थोडंसं एकदा आठवून बघा, उजळणी करून बघा. अँटेलिया या मुकेश अंबानी यांच्या घराच्या खाली जिलेटिनने भरलेली गाडी ठेवण्यात आली. ज्याची गाडी होती त्या मनसुख हिरेनला मारून टाकण्यात आलं आणि खाडीमध्ये फेकून देण्यात आलं. पालघरच्या साधूंचं मॉब लिंचिंग करून त्यांना जीवानिशी मारून टाकण्यात आलं, ज्याचा तपास सुद्धा नंतर केला गेला नाही. सचिन वाजे करवी 100 कोटींची वसुली दर महिन्याला सुरू होती. सगळ्या महत्त्वाच्या प्रकल्पांना आणि विकास कामांना कोमटरावांनी स्थगिती देऊन टाकलेली होती. कोमटरावांचा पुत्र पेंग्विन 10-10, 12-12 वर्षांची लहान लहान लेकरं घेऊन आरेमध्ये आंदोलन करत होता. खरं तर बालमजुरीच्या गुन्ह्याखाली या पेंग्विनला अटक करण्यात यायला हवी होती. आपल्या राजकीय स्वार्थासाठी चिमुरड्या मुलांचा वापर करणाऱ्या या पेंग्विनला या गोष्टीचं भान देखील राहिलेलं नव्हतं की आपण मंत्री आहोत. लॉकडाऊनमध्ये जेव्हा सगळं राज्य घरामध्ये कोंडलं गेलेलं होतं तेव्हा सुप्रिया सुळे आपल्या पित्याला घेऊन म्हणजे शरद पवार यांना घेऊन मरीन ड्राईव्हवर गेलेल्या होत्या. का? तर शरद पवार साहेबांना मोकळा श्वास घेता यावा. तेव्हा प्रत्येकालाच मोकळा श्वास घ्यायचा होता. हे सुप्रिया सुळे यांच्या ध्यानीमनी नव्हतं का? घरात कोंडल्या गेलेल्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचाच हा प्रकार होता असं तुम्हाला वाटलं नाही का? पत्राचाळ घोटाळा, खिचडी घोटाळा, मृतांच्या बॉडी बॅगमध्ये सुद्धा घोटाळा, कंगनाचं घर तोडलं, केतकी चितळेला आत टाकलं, निखिल भांबरेला आत टाकलं, अर्णब गोस्वामीला अतिरेकी असल्यासारखं पकडून आणलं. जेवण करत असलेल्या नारायण राणे हे तर तेव्हा कॅबिनेट मंत्री होते, त्यांना जेवत्या ताटावरून उठवून अटक करण्यात आली. आणि हे इतरांवर आरोप करतात की तुम्ही सुडाचं राजकारण करताय म्हणून. अहो, तुम्ही काय केलं होतं तुमच्या कार्यकाळामध्ये? जितुद्दीन आव्हाडांनी रात्री 12 वाजता अनंत करमुसे यांना त्यांच्या घरून पोलिसांना पाठवून उचलून आणलं, आपल्या बंगल्यावर नेलं आणि काळं निळं होईपर्यंत त्यांना मारलं, त्यांचा हात तोडला, पाय तोडला, पाठ हिरवी निळी करून टाकली. आणि यानंतर या घटनेमध्ये जो एक पोलीस शिपाई सामील होता त्याने आत्महत्या केली, ज्याचा मृतदेह रेल्वे रुळांवर सापडला. आता ही आत्महत्या होती की हत्या घडवून आणलेली होती, हा सुद्धा प्रश्न तसाच खितपत पडलेला आहे मित्रांनो. महाभकास आघाडी 2024च्या इलेक्शन नंतर पुन्हा एकदा जर महाराष्ट्राच्या बोकांडी बसली तर हे लोक महिन्याला 100 कोटीची नाही तर जवळपास 200-500 कोटी रुपयांची वसुली नक्कीच करणार. त्यात काँग्रेसचा मुख्यमंत्री जर झाला तर महाराष्ट्राचं वाटोळं हे निश्चित आहे. शेजारच्याच कर्नाटकामध्ये काय घडत आहे हे जरा नीट डोळे उघडून बघा मित्रांनो. कर्नाटकामध्ये अंगणवाडीमध्ये सेविका म्हणून नियुक्ती जर मिळवायची असेल तर तुम्हाला उर्दू भाषा येणं तिथे अनिवार्य करण्यात आलेलं आहे. म्हणजे जर तुम्ही उर्दू भाषा शिकलात तरच तुम्हाला त्या नोकरीमध्ये अप्लाय करण्याची संधी येईल, नाहीतर तुम्हाला अप्लाय सुद्धा करता येणार नाही. आणि असा कायदा, असा रूलच कर्नाटक सरकारने काढलेला आहे. महाराष्ट्राच्या दुर्दैवाने पुन्हा एकदा जर काँग्रेसचा एखादा व्यक्ती मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीत बसला तर तो महाराष्ट्रात सुद्धा नोकरीसाठी उर्दू भाषेची सक्ती करेल. अनेक जण प्रश्न करतात ना की शिंदे आणि फडणवीस यांचं सरकार काय करतंय, काय करतंय, हिंदुत्वासाठी यांनी काय केलेलं आहे. अहो, कान देऊन नीट ऐका, धारावीमधली बेकायदा मस्जिद पाडण्याचं काम सुरू झालेलं आहे. कमेंटमध्ये लिहा जय श्रीराम. अडीच वर्षांच्या आपल्या कार्यकाळामध्ये कोमटरावांनी सगळ्या कामांवर स्थगिती आणली, मेट्रोचा प्रकल्प बंद पाडला, कार शेडचं काम बंद पाडलं, ज्यामुळे महाराष्ट्राला 10,000 कोटींचा फटका बसला. हा सगळा भुर्दंड तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांकडून वसूल केला गेला. महाराष्ट्रामध्ये जवळपास 83 लाख कोटींची नवी गुंतवणूक येतीये, आलेली आहे. एकट्या संभाजीनगरमध्ये 20,000 कोटींचा प्रकल्प उभा राहतोय. विचार करा, जर हे भकास आघाडीचे बोगस नेते जर पुन्हा सत्तेत आले तर किती मोठ्या विकास कामांना हे लोक घोडा लावतील. त्याआधी तुम्हीच 2024च्या विधानसभा निवडणुकांमध्ये मतदानातून यांना घोडा लावा मित्रांनो. स्वतःचा नाही, पुढच्या पिढीचा तरी किमान विचार करा. भकास आघाडीचं हे झकास विडंबन गीत कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. हिंदूंमधली एकजूट वाढवण्यासाठी, हिंदू संस्कार, संस्कृती, नीतिशास्त्र आणि धर्म जपण्यासाठी, पुढच्या पिढीला समजावण्यासाठी प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवं कोरं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावर हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, नीती यांवरचे शास्त्रीय आणि पौराणिक संदर्भासहित वैज्ञानिक दृष्टिकोन असलेले व्हिडिओज आम्ही सादर करत आहोत. तेव्हा ही माहिती स्वतः सुद्धा जाणून घ्या आणि आपल्या मित्रपरिचितांना सुद्धा अवगत करून द्या. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ही माहिती द्या. लहान मुलांपर्यंत सुद्धा ही माहिती पोहोचवणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे. तेव्हा हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हिंदू प्रपंचच्या यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे. लिंकला क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा यामध्ये सहभागी करवून घेऊन हिंदूंनी हिंदूंसाठी सुरू केलेल्या या प्रपंचाच्या मोहिमेमध्ये सहभागी व्हा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी खूपच आतुर झालेला आहे, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.